9 वाजले. आम्ही 9 वाजता पोखरामध्ये पोचलेलो आहे.
9 वाजून 20 मिनिटं झाले.
9 वाजून
थांबा आता रूम मध्ये गेल्यानंतर जावा ना.
त्या पिक्चर काकी.
9 वाजले. सकाळी आम्ही नाही निघालेली, सकाळी 7 वाजता निघालेलो आम्ही पोखरामध्ये. रात्री 9:30 वाजता पोचलो. आता जेवण करणार, झोपणार आणि उद्या सकाळी फिरायला जाणार. आम्ही नेपाळमध्ये पोखरामध्ये आहोत. इथून शिरते, इथून आले. हा रूम आम्हाला दिलाय पोखरामध्ये, नेपाळमध्ये पोखरा म्हणून आहे. हा रूम आम्हाला दिलेला आहे. गिझर आहे का आतमध्ये? आई शपथ. आरसा, फ्रीज, सगळं थकले आहे. AC वगैरे आहे. इकडे बाजूला हे पिक्चर वगैरे आहेत. गए क्या? दो ही जण है. हे गॅलरी आहे. खाली आमची बस आम्हाला दुसऱ्या माळ्यावर दिलेली आहे. रात्रीचे 9:15 झालेले आहेत.
थोडा त्रास झालाय आज. मला वाटतं गप झोपून जाऊ असं वाटलं होतं.
ते तर लगेच पडले म्हणजे मला उठू पण नको आता. त्यांना फाट्यापासून आपल्या नाक्यावर चढणं होत नाही. देवीपर्यंत दोन तीन बाऱ्या बसले. ते म्हणतात झोप पुढे, मी मागून येईन.
नेपाळमधलं जेवण.
हे दम भरत नाही.
रात्रीचे 10 वाजलेले आहेत.
जास्त जमत नाही.
आणि आम्ही सगळी जेवायला बसलेलो आहे.
मुंबईच्या लोकांना पाऊस आहे.
आमच्याकडे थोडा
पाऊस आहे.
घ्या, तुम्हाला घ्या, घ्या, घ्या ना.
घ्या ना, काही घेतो घेते.
करायचे.
नाही, फिर इकडे फिर, तिकडे फिर.
एक्सक्यूज मी, रोटी एक बस हो गया. राईस आहे ना?
काकांना दे ना मग. हां, गुड मॉर्निंग. हे नेपाळमध्ये आम्ही काल रात्री आलो आहे पोखरा म्हणून. तर आता आम्ही गरम पाणी आणि मस्त आंघोळ वगैरे केला आणि आता कपडे सगळे सुकत टाकलेले आहेत. दाखव इकडे. कपडे सगळे सुकत टाकलेले धुवून. गरम गरम पाणी होतं. नेपाळमध्ये पोखरा म्हणून आलेले आहे एरियामध्ये. आता सकाळी उठलो आम्ही, आंघोळ वगैरे केलं मस्त गरम गरम पाण्याने आणि इथं थंडीचं वातावरण आहे. तर बाहेर दाखवते जरा.
हाय घे. जा.
मस्त इथे नेपाळी लोक एकदम स्वच्छ ठेवतात. Good morning.
निकले निकले.
नहीं, अभी निकले नहीं, तैयार तो हो गए. कैसा लगा इधर? अच्छा नहीं, इधर तो मुझे अच्छा लगा, सबसे अच्छा.
मैंने सुबह उठ के सब वीडियो बना लिया.
है ना, मुझे इधर अच्छा लगा, नींद भी अच्छी लगी और साफ सुथरा सब अच्छे से.
उसके लिए इधर 5 दिन का था.
आते इधर. Good morning.
Good morning. झाली आंघोळ झाली?
आंघोळ झाली.
मला एक चाप द्यावं, एवढा माल गेला तो पडून.
हां, थांबा. आमचे तीन रूम इकडे एका माळ्यावर दिलेले होते. हे बघा, सकाळी रात्री जरा काळोख होता म्हणून मला नाही दाखवत आलं. कोपऱ्यापासून घेऊया आपण जरा. हे बघा, मस्त इथे काहीतरी लावलेलं आहे, बाजरी लावलेली आहे. मग मस्त घरं लोकांची छान. इथे पूर्ण पहाडी एरिया आहे आणि थंड वातावरण. आम्हाला एसीची गरजच लागली नाही. मस्त बघा, हे सगळं पहाडीमध्येच अशी त्यांची घरं.
ऊपर से निकालो, ऊपर से निकालो नीचे का.
हे बघा, मस्त.
अरे नया है हम, निकालो ना एक ही. ए बड़े साहब.
हे बघा सगळे. आम्ही एवढं उंच आलो ना, खूप उंच आलेलो आहे आम्ही. कारण आम्ही सकाळी 7ला बसलो ना, ते रात्री 9:30ला पोचलो. म्हणजे एवढा आमचा प्रवास होता आणि खूप वर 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 चढत आलो. नेपाळ खूप उंचावरती आहे आणि पोखरा म्हणून आहे तिथे. आता आम्ही असं सीन छान बघण्यासारखं आहे. आम्ही आता तिकडे चाललेलो आहे फिरायला. नाश्ता झाला की आम्ही तिकडे जाणार आहोत. हे बघा, पहाडीमध्येच घरं अशी छान वाटतात.
हे आमच्या बस खाली उभ्या आहेत. ही बस आमची. हे 7 दिवस आम्हाला नेपाळमध्ये हीच फिरवणार आहे, काठमांडू नेपाळ, कारण इकडे ट्रेन नाही आहे. पहाडी आहेत ना, डोंगरा पहाड पहाडमधून डोंगरा डोंगरामधून रस्ता आहे. रस्ता पण खूप रुंदीकरण कमी आहे, आपल्यासारखं नाही आहे सपाटीवरून, कारण डोंगराळ भाग आहे. डोंगराळ भागातून रस्ते कमी रुंदीकरण आहे. तरी पण एवढी सिमेंटची घरं असे सेकंड थर्ड फ्लोअरपर्यंत घरं अशी कशी आता ही लोकं भाड्याने वगैरे देतात म्हणून त्यांनी बांधलेले, तरी पण असं विचार करते की हे कसे एवढे आणतात. आम्हाला नुसता रिकामा प्रवास करायला पण कंटाळा येतो एवढ्या खालून, आणि हे लोक एवढं कसं सामान साहित्य आणतात आणि एवढ्या वरती ही घरं मोठी मोठी डोंगरामध्ये बांधलेली आहेत त्या लोकांनी.
ते काय व्हाईट व्हाईट कलरचं काय?
नाही. कागद वगैरे असं.
या बरोबर नाही वाटत.
आम्हाला सकाळी नाश्त्याला उपमा आलेला आहे. हे बघा, सगळे आम्ही जेवायला, सॉरी, नाश्त्याला बसलेलो आहे आणि आता आम्ही फिरण्यासाठी जाणार आहोत नाश्ता करून.
बेबी लेगी? अरे बेबी,
कुठे?
थोड़ा दे दूँ?
नहीं, मेरे पास है, अगर खत्म होएगा तो ले लेगी चाहिए.
जुटा हो जाएगा ना।
से फिर कैसा लोगे आप? क्या? नहीं, वो नहीं, मैं मंगा के लूंगी ना.
ठीक है.
भाभी, आप ले लो.
दूध है नहीं को जूते लोग तो
देखो.
चाहिए आपको?
मी आता 100 रुपये दिले आणि नेपाळच्यामध्ये हे भाई साहब हॉटेलचे मालक. हाँ.
पर बोतल 50 रुपीज़.
और मराठी में मैं बोलती हूँ चॅनल पर आपका, मतलब अच्छा है, इधर कभी आना हो तो ऐसा. हॉटेल खूप चांगलं आहे पोखरामध्ये. मला सगळ्या ठिकाणपेक्षा इथे छान वाटलं. मग आंघोळीची वगैरे सोय, गरम पाणी, जेवण वगैरे मस्त, साफसफाई वगैरे खूप छान वाटलं. हे हॉटेलचे मालिक आहेत.
10 रुपये है.
छान भेटली सोय आमची इथे, छान झाली. आणि पाण्याची बॉटल हे आपल्यामध्ये 30 रुपये आणि इकडे नेपाळचे आम्ही पैसे दिले तर 50 रुपये. और एक दीजिए भाई साहब. हां, आपले झाले 60 रुपये, म्हणजे मी 60 रुपयाला दोन घेतल्या, पण नेपाळच्या पैशामध्ये मी 100 रुपयाला दोन घेतल्या, कारण आपल्या पैशाला इकडे डिमांड आहे.
ये रखिए.
अच्छा, सब इधर हम लोग का अच्छा लगा.
Okay, thank you ma'am.
हे नेपाळमध्ये विघ्नवासिनी मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, विघ्नवासिनी देवीचं मंदिर आहे. तिथं आम्ही चाललेलो आहे. विघ्नवासिनी मंदिर देवीचं. कुठे? कुठे गेले? इकडे. हे लाईन आहे. उभी राहा. उभी राहा, मी फोटो काढते. हे इथं मंदिर आहे, विघ्नवासिनी मंदिर. इकडे घेऊ. नाही, हमारे. लक्ष्मी नारायण. जय बजरंग बली, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय. पाय पड बजरंग बली.
रुकिए रुकिए, कैमरा।
हे विघ्नवासिनी मंदिर आहे. मस्त सिटी तिथे नेपाळची सिटी आहे. नेपाळमध्ये पोखरामध्ये पोखरा गाव आहे, तिथे हे सिटीच आहे ती पण तिथे हे मंदिर आहे, विघ्नवासिनी मंदिर. की दूधगंगा, गंडकी नदी पण बोलतात ह्याला ना.
गंगा. त्या लोकांच्या भाषेत.
हा काय? हा, गंगा आहे, दूधगंगा, सती रिवर.
खाली बघा.
हे बघा, दूधगंगा ही आहे, खरंच दुधासारखीच आहे बघा. पूर्ण व्हाईट व्हाईट आहे, सफेद आहे. आम्हाला आतमध्ये 60-60 रुपये घेतले आमच्या तिकिटाला. सती रिवर हे बघा, दुधासारखीच आहे. दूधगंगा म्हणूनच फेमस आहे आणि दुधासारखीच आहे पाणी. हे बघा, दूधगंगा दुधासारखी सफेद सफेद शुभ्र आहे. तिला नावच आहे दूधगंगा. ही काळोख आहे एकदम, दरी आहे, खूप खोल दरी आहे. दूध की तरह. गुप्तेश्वर मंदिर, आतमध्ये गुफा आहे.
महादेव मंदिर.
हा, गुप्तेश्वर महादेव मंदिर नेपाळमधलंच एक स्थळ आहे, गुप्तेश्वर महादेव मंदिर.
नेपाळमधील पोखरा येथे गुप्तेश्वर महादेव मंदिर प्रसिद्ध आहे.
चल कुठे? चलो चलो, भागो भागो. हातात चक्र आहे, नागाची फणा आहे आणि मस्त धरतीवरती आराम करत आहेत.
गुप्तेश्वर मंदिर आहे नेपाळमधलं. तर इथे नेपाळमध्ये आता पाणी भरलं होतं, त्याच्यामुळे खालचं मंदिर हे बंद आहे. हे इकडे आतमध्ये गुप्त मंदिर आहे, पण ते पाणी भरलं होतं त्याच्यामुळे खालचं पूर्ण पाण्यामध्ये डुबलेलं आहे, म्हणून आम्हाला खाली जाता येत नाही. आमचं दुपारचं जेवण आता नेपाळमधलं दुपारचं जेवण आलेलं आहे बघा.
दही नाही काही.
छान.
आपका आना बाकी है।
आता आम्ही दुपारी जेवण झालं की पुन्हा आम्ही संध्याकाळी मार्केटमध्ये फिरायला जाणार आहोत.
फिरायला जाणार आहे. मार्केटमधलं काय काय पाहिजे ते सांगा, आम्ही घेऊन येणार.
हाँ,
युट्यूब वाले ना.
वो यूट्यूब वाला है, नीचे लिखेंगे तो हम भेज देंगे.
कांद्याची नाही, कांद्याची नाही.
इधर हो गया, सबको आ गया. आ गया. आपको रोटी नहीं चाहिए, चावल वाला आ रहा है आपको.
प्यार के पंख लगा के दूर कहीं उड़ जाए. ओ, प्यार के पंख लगा के.
हम लोग अभी मार्केट जा रहे हैं घूमने के लिए. चलो बाय बाय करो. एक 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 के पीछे एक एक.
ए दीदी, शाम को ना दांडिया खेलने के इधर है ना, फिर फोटो निकाल के डालो.
चलेगा. चलेगा.
हाँ?
जाओ पीछे. ओ चुपके कौन जा.
Bye bye. मेरी बहन चुपके जा रहे हैं.
हम लोग अभी मार्केट घूमने जा रहे हैं, सब लोग चलो. चला,
चला.
दोन दोन पिशव्या घ्या.
आप पीछे पीछे आ जाइए.
बहुत बड़ा बैला, बड़ा बड़ा थैली ले लो. चला. आम्ही मार्केटला चाललेलो आहे जरा नेपाळमध्ये मार्केट फिरून येतोय आता. म्हटलं बघूया काय काय आहे ते आणि घेऊया. आणि सगळे आता वाजले किती, 5 वाजलेले आहेत. आणि उद्या आम्हाला काठमांडूला जायचं आहे, पशुपतीनाथ, म्हणून आज म्हटलं मार्केट फिरूया. हे बघा नेपाळची दुकानं, छान मोठे मोठे अगदी.
ऊपर का देखो, दुर्गा माता का पूजा करने
सब पित्तल का है, पित्तल का अंदर पोकल है.
ये देखा क्या?
क्रिस्टल का कांच का जो आप बोल रहे थे ना, तो इसमें ही ना पूरा पूरा. रात्रीचे 10 वाजले, आम्ही जेवत आहोत सगळेजण. नेपाळमधलं जेवण.
डाळ पाहिजे होती, आता कोणी नाही.
तो तिकडच आहे.